ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निरोगी आरोग्यासाठी रानभाज्या वरदान, प्राध्यापक डॉक्टर अरुण पाटील. आपला चंदगड आजरा हा भाग जैवविविधतेचा संपन्न प्रदेश आहे. या भागात अनेक दुर्मिळ रानभाज्या मिळतात. घातक रसायनांचा भरमसाठ वापर केलेल्या भाज्यांमुळे अनेक समस्या निर्माण होत असतात. त्यामुळे त्या आरोग्याला घातक असून त्याचे गंभीर परिणाम मानवाला भोगावे लागत आहेत. रानभाज्या मात्र नैसर्गिक पद्धतीने वाढतात. रानभाज्यांवर रासायनिक खते, कीटकनाशके, तणनाशके यांचा वापर केलेला नसतो. त्यामुळे रानभाज्या विषमुक्त असतात.
रानभाज्या सूक्ष्म अन्न घटकांनी समृद्ध असून पचनाला हलक्या असतात. सर्वच रानभाज्यांमध्ये औषधी गुणधर्म असतात. त्यामुळे सध्याच्या धावपळीच्या जगात रानभाज्या आरोग्यासाठी वरदान आहेत. आपल्या परंपरा, सण उत्सवातही रानभाज्यांचं महत्त्व अधोरेखित केलेलं आहे. त्यामुळे सर्वांनीच रानभाज्यांचा वापर आपल्या आहारामध्ये करावा, असे आवाहन प्राध्यापक डॉक्टर अरुण पाटील यांनी केलं. ते यशवंतराव चव्हाण महाविद्यालय हलकर्णी येथील वनस्पती शास्त्र विभागामार्फत धनंजय हायस्कूल व ज्युनियर कॉलेज नागनवाडी येथे आयोजित केलेल्या रानभाज्यांच्या प्रदर्शनावेळी बोलत होते. धनंजय कॉलेजचे प्राचार्य सौ SP Patil यांच्या हस्ते रानभाज्यांच्या प्रदर्शनाचं उद्घाटन झालं. प्राध्यापक RV Padvi यांनी प्रास्ताविक केलं. चंदगड तालुक्यात आढळणाऱ्या भारंगी, सुईची भाजी, आकूर, पाथरी, कामुना, कुरडू, नाल, गुणगुण्याची भाजी, काटेले अशा अनेक रानभाज्या प्रदर्शनात मांडल्या होत्या. रानभाज्यांचे प्रदर्शन घेण्यासाठी दौलत विश्वस्त संस्थेचे ज्येष्ठ संचालक व मार्गदर्शक माननीय गोपाळराव पाटील साहेब, दौलत विश्वस्त संस्थेचे चेअरमन माननीय अशोकराव जाधव साहेब, संस्थेचे उपाध्यक्ष माननीय संजय पाटील साहेब, सचिव माननीय विशाल पाटील साहेब, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर BD Ajalkar यांचे प्रोत्साहन लाभले. कार्यक्रमाला प्राध्यापक GS Patil, प्राध्यापक MV Patil, प्राध्यापक कल्पेश शिंदे, प्राध्यापक नधाप, प्राध्यापक AN चिमणे, प्राध्यापक SD फाटक व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. प्राध्यापक AN Mane यांनी सूत्रसंचालन केलं, तर प्राध्यापक DS Jagdhane यांनी आभार मानले. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.